गोवळकोट एज्युकेशन सोसायटीच्या खदीजा इंग्लिश मिडीयम स्कूलचा 100% निकाल लागला असून हुदा मुनव्वर परकार 95% गुण मिळवून शाळेत प्रथम आले आहे. मोहम्मद जाईद पालोजी 92% गुण मिळवून शाळेत द्वितीय आला आहे. तर आदिना रफिक चौगुले 90% गुण मिळवून शाळेत तृतीय आली आहे. तसेच उजैर रफिक थांगे 87.20% गुण मिळवून चतुर्थ, तसेच आयान शादाब मुजावर 85.20% गुण मिळवून पंचम आला आहे. पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन केले आहे.